Sangli Neminathnagar येथे असलेल्या मोती चौक येथून घरातून अज्ञात चोरट्यांनी 5 तोळे सोन्याच्या 2 बांगड्या आणि 5 तोळे वजनाच्या 4 सोन्याच्या बांगड्या असा मुद्देमाल लंपास केला. सदर चोरीची घटना ही मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 3 ते शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सुनंदा अशोक चौगुले वय वर्ष 62 राहणार नेमिनाथ नगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की सुनंदा चौगुले या निवृत्त शिक्षिका असून त्या आपल्या कुटुंबियांसह नेमिनाथ नगर येथील मोती चौक येथे राहतात. मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास चौगुले कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या. यावेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरावर पाळत ठेवून घरात प्रवेश केला. बेडरूममध्ये असणाऱ्या लाकडी कपाटात लावलेले 5 तोळे वजनाच्या 2 बांगड्या, 5 तोळे वजनाच्या 4 सोन्याच्या बांगड्या असा मुद्देमाल चोरून पलायन केलं. शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली आणि यानंतर सुनंदा चौगुले यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.